आणि हा छोटासा वॉटरफॉल एर्नाकुलम ओका. हे वैभववाडी स्टेशन. नमस्कार, मी रोहित पवार Nusta फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सिंधुदुर्ग नगरीतून स्वागत करतो. सिंधुदुर्ग नगरीमध्ये सिंधुदुर्ग स्टेशनला आहे. काल मुंबईवरनं निघालेलो, सो हा व्हिडिओ एक शॉर्ट व्हिडिओ असणार आहे ज्याच्यामध्ये मुंबई ते संगमेश्वर आणि मग संगमेश्वर ते सिंधुदुर्ग असा प्रवास असणार आहे. का कसं काय ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितला तर समजेल. सो चलो व्हिडिओला सुरुवात करूया.
जेवण नाही तर केव्हाही
अरे सकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण पोचलोय संगमेश्वरला. काल रात्री आपला जो प्रवास होता तो 11:10ची बँगलोर ही गाडी आहे, उधना बँगलोर स्पेशल ट्रेन, तर त्या ट्रेननी झाला. ॲक्च्युली टाईम 4:45चा आहे, पण 7:30 वाजलेत, 7:25 आपल्याला इथे पोचायला. आता आपल्याकडे सामान आहे, हे नाही, हे एक आणि हे एक, या दोघांना घेऊन जायचंय.
मोठी माणसं.
मोठी माणसं. हे आजीला सोडायला आलो ॲक्च्युली. हाय का राजी?
हाय.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास? नेहमी गाडीने येते, आज पहिल्यांदा ट्रेनने आले इतक्या वर्षानंतर. पोचलीस? पोचलीस का म्हटलं?
पोचलो.
घर तुझं कोणतं दाखव. <laughs> लगेच हा, लगेच गावाला पोचली तशी लगेच फास्ट झाली. सो फायनली पोचलोय. हे आमची घर आहेत सगळ्यांची, हे आपलं आहे. चला घरी पोचलेलो आहे. बॅग्स ठेवलेले आहेत इथे.
हे आमचं साधंसं घर आणि हे आहे किचन. सो आता पाणी आलेलं आहे, तर पहिला टास्क हा आहे की पहिलं पाणी भरून घेऊया, नंतर मग बाकीची जी तयारी आहे फ्रेश वगैरे व्हायचं आहे ते नंतर. सो चलो, चल आहे, बाय, टाटा कर, चल आता राहा इथे चांगली. चल चला, फ्रेश झालो आणि थोडा आराम केला आणि निघालोय पुन्हा एकदा प्रवासावर. आजचा आपला प्रवास आहे कणकवली. सो काका पण आहेत, काका सोडायला चाललेत. चल चल, हा चल, बाय. चला, हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर जे आमच्या घराच्या बाजूलाच आहे. चला, काका पण आलेले आहे, रिक्षा काकाचीच आहे. हे मंदिर मिस्टर संजय पवार हाय तर करा,
हाय, व्हिडिओ टाकतेस?
तुम्ही व्हिडिओमध्ये आहात.
आपण मच्छी पकडताना व्हिडिओ करूया.
चला काका, हो नंतर आता पावसात ना
आला असतं तर गरवायला गेली असती ना.
नाही, आता काही टाइम नाही ना, जाऊ नंतर, गणपतीत येणार तेव्हा जाऊया. चला काका येतोय. चला, हे माझे मोठे काका आणि हे दुसरे चुलत काका.
मी काय म्हणतो, आता हे तुम्ही कसं युट्यूब
हा चला, बाय करा, बाय करा.
हा, चल बाय. हा, चल सांभाळ हा.
चला,
चल बाय.
या माझ्या मोठ्या काकी.
हा, फोन कर.
चला, हा <laughs> ओके.
तू हे करतोय. चल चल, सांभाळ, सावकाश जा.
ते म्हणून तर म्हटलं, जे दिसतं ना तुम्हाला व्हिडिओ मध्ये ते तसं.
म्हणते ना तुला.
चला फायनली आपण संगमेश्वरला पोहोचलोय. आणि इथे बघा एकदम सगळा कायापालट झालाय. म्हणजे आता मी खूप लेट दाखवतोय, पण याच्या अगोदर बरेच लोकांनी व्हिडिओ केलेत. खंत या गोष्टीची वाटते की हे जे आहे सगळं दिखावा आहे, कारण जे लोक संगमेश्वरचे आहेत त्यांना माहिती असेल, बाहेरून फक्त चकाचक केलंय, आतमधनं स्टेशन तसंच्या तसं आहे. आणि हा रस्ता बघा, ही क्वालिटी ॲक्च्युली नाव ठेवू नये, पण खंत वाटते की एवढा पैसा खर्च केला जातोय पण आतमध्ये वॉशरूम्स चांगले नाही आहेत आणि वेटिंग रूम पण नाही आहे चांगलं. सो त्या बेसिक गरजेच्या. आता आमची पण ट्रेन अर्धा पाऊण तास लेट आहे, पण आता काय करायचं, असंच बसायचं. सो चलो आता काकाला बाय करूया आणि आपली जी ट्रेन आहे food queen मांडवी ती पकडूया. चला टाटा. संगमेश्वर इथपर्यंत नवीन आहे, याच्या पुढे जुनंच आहे. तिकीट काउंटर पण तेच, गाड्या पण त्याच. दिवा सावंतवाडी आलेली आहे. तर आता आपल्याला जायचं आहे या गाडीने नाही जायचं आहे, ह्याच्यात पण काही गर्दी दिसत नाही आहे दिवा सावंतवाडीला, पण आपली मांडवीची तिकीट आहे, सो आपण मांडवीने जाणार आहोत. मागोमागच आहे, चिपळूण क्रॉस केलेलं, म्हणजे येईल 10 मिनिटात, 10-15 मिनिटात. चला आज गाड्या थोड्याशाच डिले आहेत, आलो आणि लगेच गाडी निघाली, ते एक चांगलं आहे. मागोमाग आपली गाडी लगेच येईल. ट्रेन तर गेली आहे, 10-20 मिनटं लागतील अजून यायला. आपण वेटिंग रूम चेक केलं तर वेटिंग रूम क्लीन आहे, वॉशरूम पण जाऊ शकतो असं, एवढं क्लीन नाही आहे. इथे एक गोष्ट अजून आहे, इथे वायफाय आहे, एअरटेलला नेटवर्क नाही आहे आणि वोडाफोनला नेटवर्क नाही आहे. सो वायफाय आहे, तुम्ही वायफाय कनेक्ट करू शकता. सो मी पण आता तेच करतोय, तर म्हटलं एक तुम्हाला अपडेट द्यावी. हे बघा इथे आहे ना, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. 2 नंबरला गाडी गेली, आता धावायला लागणार. एवढ्या बॅग्स, मम्मी पण गेली आहे. इथे क्रॉसिंग आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल, पण पोचू आम्ही. चला फायनली मिळाली आहे. ॲक्च्युली दिवा पॅसेंजरची क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळे काय ते बोलले आम्हाला की आरामात जा, पण काय सांगू नाही शकत, दमली बिचारे मम्मीचे हाल. आजी असती तर आता. 1:37. चलो चला, सीट मिळालेली आहे, दोन्ही पण विंडो आहेत, ही आणि ही. सो आता बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवता येईल मस्त. बाकी आता गाडी तर खाली झाली आहे, बऱ्यापैकी खेडपासून गाडी खाली होते. सो इथून पुढे जायचं असेल तर तिकीट्स मिळतातच.
जेव्हा 2 नंबरला गाडी येते ना तेव्हा बिचारे उतरतात लोक, त्यांचे पण हालत होते. सकाळी आम्ही आलो तेव्हा आम्हाला तेच टेन्शन होतं की 2 नंबरला नाही आली पाहिजे. सो हे बघा आता एवढं सगळं फिरून इथे हा एकच ब्रिज आहे. स्वतः इथे दिवा सावंतवाडीची पॅसेंजरची आता क्रॉसिंग आहे म्हणून थांबली आहे गाडी. तसं तर काही सुटली नसती कारण क्रॉसिंगला टाइम लागणारच आहे, पण म्हटलं रिस्क नको उगाच. भेल घेतली आहे 20 रुपयाची. मम्मी कशी आहे भेल? मांडवी एक्सप्रेसमध्ये खायचं आहे, खूप गोष्टी ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. सो आम्ही सुरुवात केली आहे भेलने. जेवण गाडी पूर्ण खाली आहे, मधला वार आहे त्याच्यामुळे असेल कदाचित. आणि आता गणपती पण येणार आहेत ना, एवढी खाली बघायची सवय नाही दिवा गाडीला. दिवा गाडी आली आणि आपली गाडी निघाली. 50 108, 50 106 दिवा सावंतवाडी. याच्या अगोदर जी गेली ती मुंबईवरनं मडगावच्या दिशेने जाणारी होती आणि ही उलटी आहे. हो चला पुढचं स्टेशन आलंय जे बोगद्यातून बाहेर पडतो आणि स्टेशन येतं, परत त्या साईडला बोगदा आहे बघा. म्हणजे इथे अर्ध्या गाड्या आहेत ना त्या बोगद्यामध्येच थांबतात. बघा गाडी तिथे पुढे थांबली आहे.
गाडी त्या साईडला थांबली आहे. उक्षी गाडी बघा मागे पण या बोगद्याच्या मागे किती आहे, मला वाटतं 2 की 3 डबे आहेत मागे बोगद्याच्या. त्याच्यानंतर या साईडला पण पुढे बरीच आहे. हे बघा गाडी पूर्ण खाली आहे आता. आणि या साईडला तुम्हाला ना प्रत्येक डब्यामध्ये एक असा फोन नंबर मिळेल, जर तुम्हाला काही कंप्लेंट करायची असतील, क्लीन नसेल काही किंवा मग फूडच्या रिलेटेड काही, सो तुम्ही या नंबरवर कॉल करून कंप्लेंट करू शकता, लगेच ॲक्शन घेतली जाते. हजरत निजामुद्दीन तिरुअनंतपुरम. चला निघालोय. आणि हा बघा माकड बघा. अच्छा, हे कोणीतरी फळं टाकली त्याला ते समजलं. आणि हा छोटासा वॉटरफॉल. आणि आता आहे ना इथे एक मोठा वॉटरफॉल आहे, मला आता आठवत नाही नक्की कुठे आहे, पण उक्षी नंतरच येतो, तर ते आता आपण बघूया.
प्रत्येक स्टेशनला क्रॉसिंगसाठी गाडी थांबते. कांदा भजी आलेली आहे. बऱ्याच वेळच्या प्रतीक्षेनंतर गाडी निघाली. मी आता कांदा भजी खाऊन घेतो, 30 रुपये. इथले ना वडापाव खूप फेमस आहेत. हे बघा, वडापाववाले यायला चालू झाले. इथे आहे ना 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. सो समोर एक क्रॉसिंग पण आहे एर्नाकुलमची. सो म्हणून आपली गाडी थांबली आहे. प्लॅटफॉर्म नंबर 3 आपली गाडी आहे मांडवी. इथे खायचे खूप ऑप्शन्स आहेत. हे घ्यायची गरजच नाही ॲक्च्युली, ट्रेनमध्ये एवढ्या गोष्टी मिळतात. ही गाडी तर फूड क्वीन म्हणून फेमस आहेच. एर्नाकुलम आले, दुरंतो LTTला जाणारी लोकमान्य टिळक टर्मिनल्स. चला निघाली आहे गाडी. या गाडीच्या क्रॉसिंगसाठीच थांबलेली. सो प्रत्येक स्टेशनला क्रॉसिंग झाली आतापर्यंत. संगमेश्वरला एक, उक्षीला एक, बोकेला 2 आणि ही रत्नागिरीला आता एक. अशीच गाडी लेट होते. ओका, एर्नाकुलम ओका. किती मस्त वाटतं बघा ना रेल्वे ट्रॅक.
मेदूवडा कसं आहे मम्मी? चांगलं आहे ना? 45 रुपयाचे 3, मग चांगले आहे, मोठे दिसत आहेत. दाखव.
15 रुपयाला एक.
कितीला?
15.
15 रुपयाला एक. मग पोट भरणार ना 45 रुपयात. आडवली आले आणि आडवलीला वंदे भारतची क्रॉसिंग झाली आहे. सो वंदे भारतनी पण आपण लवकरच प्रवास करू. आपण या रूटवर वंदे भारतनी प्रवास नाही केला, नाशिक रूटवर आपण प्रवास केला वंदे भारतचा. या रूटवर आपण लवकरच करू. चांगला व्ह्यू दिला. जनशताब्दी वंदे भारतच्या मागोमागच असते. ही आत्ता इथे आहे, आता ती निघणार पोचणार किती वाजता माहिती आहे का? 4:41 झालेत आणि ही 10:30चा टायमिंग आहे पोचायचं. आता आपण आहोत, कोणतं स्टेशन आहे? Vilavade. Karmali superfast express. Rajapur आले, राजापूर. करमाली AC express. मला वाटतं ही जादा गाडी आहे. ही जी रात्री सुटते ना 1 वाजून 40 मिनिटांनी वगैरे, ती आहे ही. हे बघा, Karmali AC express, Lokmanya Tilak terminals, Karmali.
हिचं शेड्यूल कोणाला माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. कोकण रूटला गाड्यांची काही कमी नाही आहे, फक्त त्या कोकणातल्या लोकांना काही वापरायच्या नाही. चला, वैभववाडी आले आणि आता वाजलेत मला वाटतं 5:21. या टायमाला आपण कणकवलीला पाहिजे होतो, पण अजून आपण वैभववाडीलाच आहे. हे बघा, ट्रेन लगेच निघाली. मला वाटतं प्लासिंग आता बऱ्यापैकी झाल्यात सगळ्या. एवढ्या रूटवर गाड्या आहेत ना, तरी पण लोकांना का सीट नाही मिळत. हे वैभववाडी स्टेशन. कणकवली आली बाबा, फायनली कणकवली आली. कणकवली फलाट क्रमांक 1. वाजल्यात आता 5:52. बऱ्यापैकी कव्हर केला गाडीने टाइम. मला वाटतं 5:30चा टाइम होता, 5:52ला आले. ठीक आहे तरी पण. चला, निघाली आहे गाडी. गाडीने टाइम कव्हर केला, 16 मिनिटं लेट आहे. आता आपण सिंधुदुर्ग स्टेशनला उतरतोय. सो ते नेक्स्ट स्टेशनच आहे. चला, गड नदीचं दर्शन झालेलं आहे. नदीला आता पाणी थोडं कमी वाटतंय. मम्मीचं गाव. आता आम्ही मावशीच्या गावी चाललोय आणि उद्या आम्ही कणकवलीला परत येणार आहे. ओसरगाव म्हणून गाव आहे तिथे.
आपल्याला इकडे जायचं आहे, मावशीचं घर हे आहे. झाडं खूप वाढली आता. सिंधुदुर्ग नगरीत तुमचे स्वागत आहे. या स्टेशनचं नाव ओरस होतं, ते आता सिंधुदुर्ग आहे. आणि बरेच वर्ष झाली I think, पण सिंधुदुर्ग असं एक स्टेशन आहे. इथे फार कमी ट्रेन्स थांबतात, शक्यतो ज्या फास्ट ट्रेन आहे ते इथे थांबत नाही. छोटं स्टेशन आहे.
या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही येथे स्वागत करतो. कृपया
चला पोचलोय फायनली सिंधुदुर्ग.
तैयार है.
कालपासूनचा प्रवास करून आज सिंधुदुर्गला पोचलोय. छान झाला प्रवास तसा तर. तिकीट बुक होतं त्याच्यामुळे काय वाटलं नाही. S7 आपला S5 होता. स्वतः बाहेर जाऊया, बाहेरून तुम्हाला हे स्टेशन दाखवतो. चला ट्रेन निघाली पण. सिंधुदुर्ग स्टेशन बाहेरून आपल्या संगमेश्वर सारखंच एकदम चकाचक. आतमध्ये सेमच होतं, जसं जुनं आहे तसंच आहे, पण बाहेरून असं वाटतं की कुठेतरी आलोय. आणि सिंधुदुर्ग स्टेशनचं नाव आहे तसं ते वाटतंय पण की खरंच जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याला रिप्रेझेंट करणारं असं स्टेशन.
चलो, आपल्याला आता काका येणार आहेत, त्यांच्यासोबत जायचं आहे, थोडंसं वाट बघावी लागेल. सो हा आहे पिकअप आणि ड्रॉप एरिया आणि तिथे समोर पार्किंग एरिया आहे. कसा झाला मम्मी प्रवास कालपासूनचा?
मस्त, छान झाला.
गाडीपेक्षा हे बरं वाटतं ना, फक्त तिकीट बुक पाहिजे.
छान वाटत.
आम्ही नेहमी फोर व्हीलरनेच येतो. आता म्हटलं ह्या वेळेला थोडं लगेच लगेच जायचं होतं आणि दोघंच होतो म्हणून ट्रेनचा प्रवास. चला, मावशीच्या घरी पोचलोय. खूप सुंदर आहे मावशीचं घर. हे बघा, या साईडला चूल आहे, इथे सगळे भाज्या वगैरे लावलेल्या आहेत, समोर शेती आहे आणि इथे ना हा आहे इथे रेल्वे ट्रॅक. आपण इथूनच आता क्रॉस झालो आणि आता इथे आलो फिरून. चलो.